डॉक्टर तीर्थरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने महाराष्ट्र भूषण डॉक्टर तीर्थरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त म्हसवड येथे स्वच्छता अभियान संपन्न होत आहे. प्रतिष्ठानच्या वतीने समाजामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून वेळोवेळी जनजागृती केली जात असते. यामध्ये स्वच्छता मोहीम असेल, वृक्ष लागवड असेल, वृक्ष संगोपन असेल, त्याची देखभाल व प्रत्येक वृक्ष हा जगलाच पाहिजे अशी काळजी घेऊन काम करणारे हे प्रतिष्ठान आज स्वच्छता मोहिमेमध्ये हजारो लाखो हात देशामध्ये स्वच्छता करीत आहेत. जन्मशताब्दीनिमित्त प्रत्येक महिन्याच्या चौथ्या रविवारी स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असते. याचाच भाग म्हणून आज म्हसवड शहरामध्ये म्हसवड ST stand ते म्हसवड पोलीस स्टेशन असा पूर्ण परिसर स्वच्छतामय करण्यात आला. यावेळी असंख्य स्त्री सदस्य उपस्थित होते. सदर स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम हा संपूर्ण वर्षभर चालणार आहे. यामध्ये विविध शहरे स्वच्छतामय होत आहेत. याचाच भाग म्हणून म्हसवड परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. श्री समर्थ बैठकीच्या माध्यमातून मानवतेला उत्तमाचे मार्गदर्शन केले जात असते. याच बैठकीच्या माध्यमातून हजारो हात स्वच्छता मोहिमेसाठी आज राबू लागले आहेत. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या शहरामध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून सदर स्वच्छता मोहीम अभियान राबवण्यात येत आहे. आपण पाहत आहात, आज याच म्हसवड शहरामध्ये अनेक स्त्री सदस्य कचरा गोळा करताना आपण पाहत आहोत. प्रत्येकांच्या हातामध्ये झाडू आहेत, प्रत्येकांच्या हातामध्ये खराटे आहेत, पाटे आहे, खोरे आहे. या माध्यमातून सर्व स्त्री सदस्य एक मनाने कचरा एका जागी जमा करून तो कचरा सदर ट्रॉलीमध्ये भरताना आपण पाहत आहोत. साधारण हा पूर्णतः कचरा एकत्रित शहरामधून जमा करून शहराच्या बाहेर त्याचा विल्हेवाट लावला जातो. साधारण आज कचरा एकत्रित जमा करत असताना सर्व स्त्री सदस्यांनी मास्क वापरले होते व हातामध्ये मोजे वापरण्यात आले होते, जेणेकरून <clears throat> त्या कचऱ्याचा परिणाम इतर कुठेही इतरत्र होऊ नये याची दक्षता श्री सदस्यांनी वेळीच घेतल्याचे दिसत आहे. आपण आज पाहत आहोत म्हसवड पोलीस स्टेशन परिसरामध्ये हा परिसर स्वच्छ करत असताना श्री सदस्य. स्वच्छतेचे महत्त्व खूप मोठे आहे, कारण आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला तर निश्चितच दुर्गंधी दूर होते व येणाऱ्या महारोगापासून आपण व आपले पूर्ण परिवार वाचू शकतो. हा ध्यास घेऊन श्री समर्थ बैठकीच्या माध्यमातून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून आज आपण पाहत आहोत या ट्रॉलीमध्ये साधारण 3 ते 4 टन कचरा एकत्रित जमा करून त्याची शहराबाहेर विल्हेवाट लावण्यात येत आहे. यामध्ये साधारण ओला कचरा, सुका कचरा असा एकत्रित श्री सदस्यांनी करून तो परिसर पूर्णतः स्वच्छतेमय करण्यात आला आहे. या परिसरामधील प्रत्यक्षात आज पाहणी करता खूप परिसर स्वच्छ झाला असून या केलेल्या सेवेबद्दल <clears throat> म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रतिनिधी व म्हसवड परिसरातील नागरिकातून खूप मोठी समाधान व्यक्त होत आहेत व खूप मोठा संदेश स्वच्छता अभियानाचा या माध्यमातून समाजामध्ये जात आहे. या स्वच्छता मोहिमेत प्रमुख उपस्थिती म्हणून म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय VS Bhandari साहेब व त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल निकम साहेब, सानप साहेब उपस्थित होते.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने जन्मशताब्दी दिनानिमित्त वर्षभर आपल्या पूर्ण भारत देशामध्ये व देशाच्या बाहेर स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असते. त्याचा भाग म्हणून आज म्हसवड येथे म्हसवड परिसरातील ST stand परिसर ते म्हसवड पोलीस स्टेशन परिसर येथे स्वच्छता करण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपल्याला प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण आज इथे उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल तुमचे आम्ही सर्व प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. त्या संदर्भात आपली 2 मिनिटं आपण प्रतिक्रिया द्यावी.
आज श्री नाना धर्माधिकारी यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं जन्मशताब्दी दिनानिमित्त वर्षानिमित्त म्हसवड ST stand ते पोलीस स्टेशन या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच या फाउंडेशनमार्फत करण्यात आलेले कार्य, तसेच प्रबोधनपर कार्यक्रम, तसेच वृक्षारोपण, तसेच इतरही सामाजिक उपक्रम राबवले जातात जे स्तुत्य आहेत, तसेच समाजाला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाणारे आहेत. म्हणून माझ्या आपल्या फाउंडेशनला शुभेच्छा, तसेच आपल्या मार्फत इथं करण्यात आलेल्या स्वच्छतेसाठी धन्यवाद. खूप खूप आभार.
आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद.